नमस्कार, महिला दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. एक सिंपलसा विषय घेऊन आलेली आहे की आपण नेहमी हे बघत असतो की तब्येत कमी करायची आहे, फॅट लॉस करायची आहे, वजन कमी करायचं आहे, तर त्यासाठी हे करावं ते करावं. पण जर तुमच्याकडनं काहीही होणं शक्य नसेल तर तुम्ही अशा काही गोष्टी तुमच्या आहारातनं टाळल्या तरीसुद्धा तुमचं वजन ऑटोमॅटिक कमी होईल. तर आपण त्या गोष्टींकडे फोकस करूया की त्या करणं बंद केलं तर तुम्ही तुमचं रेग्युलर रुटीन चालू ठेवलं तरी तुमचं वजन कमी होणार आहे. तर आपण आता त्याचा अभ्यास करूया. सर्वात प्रथम की जेव्हा सकाळी उठतोय तर तेव्हा उठलं उठलं लगेच चहा नका घेऊ. मान्य करते की चहा हे एक व्यसन आहे आणि ही एक सवय आहे जी लवकर सूट म्हटल्यावर सुटत नाही. पण जर तुम्ही सकाळी उठल्या उठल्या एक ग्लास कोमट पाणी साधं पिलं, कोमट म्हणत आहे अतिगरम नाही, तर कोमट पाणी एक ग्लास साधं पिलं तर तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळेल. त्यानंतर भले तुम्ही तुमच्या व्यसनानुसार एखादा कप चहा पिऊ शकतायत, कारण की चहा हे खरोखर काही लोकांसाठी असं म्हणू शकतो आपण की सवय नाही तर व्यसन आहे आणि ते खरं पण आहे. त्यानंतर आपण बघूया की चहासोबत तुम्ही बेकरी प्रोडक्ट डायरेक्ट बंद करा, म्हणजे खारी, टोस्ट, बिस्किट अजिबात खाऊ नका. तुम्ही त्यानंतर तुम्ही एक प्रॉपर नाश्ता करा आणि नाश्त्यामध्ये अगदी साधं तुम्ही फक्त छोटा एक बाउल भरून उसळ खा किंवा एखादा पराठा खा किंवा चिले खा, जसे मुगाचे डोसे आहेत तसे खाऊ शकतायत. त्याचप्रमाणे तुम्ही ओट्स खाऊ शकतायत, सोया चंक्स खाऊ शकतायत, तेही तुम्हाला एक चांगला वेट लॉससाठी नाश्ता आहे. जेवण अगदी साध्या पद्धतीने करा. जेवणामध्ये तुम्ही कोशिंबीरचा समावेश करा. त्याचबरोबर तुम्ही जेवण करताना भाजी पोळी याचा समावेश ठेवा. ठेवा. भात अगदी कमी खा, म्हणजे तुम्ही असं म्हणू शकताय बस एवढाच भात खाणं इनफ आहे, इतकाच भात खा. त्यानंतर आपण बघूया की तुम्हाला दुपारी जेव्हा पण भूक लागते तर प्लीज त्यावेळेस तुम्ही फळांचा आहार घ्या. तुम्ही त्यावेळेस चिप्स, फरसाण, फुटाण, चिप्स, फरसाण, ब बर्गर असे वेगळे वेगळे फास्ट फूड नका खाऊ. दुपारी जेव्हा भूक लागत आहे तेव्हा तुम्ही चणे खाऊ शकतात, म्हणजे फुटाणे खा किंवा तुम्ही त्यावेळेला फळांचा आहार घ्या. फळांचा आहार केल्यामुळे पण तुम्हाला एक चांगला रिझल्ट येतो. संध्याकाळचं जेवण हे लवकर करायला शिका. जेही सकाळचं जेवणातलं शिल्लक असेल ते तुम्ही संध्याकाळी थोडं लवकर खाऊन घ्या किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये भाकरीचा समावेश करा. मिक्स डाळांची खिचडी असेल ती खिचडी खाऊ शकतायत, उकडलेल्या शेवया खाऊ शकतायत. असा संध्याकाळचा एक साधा जर आहार ठेवला तर तुम्हाला काहीच वेगळे एफर्ट्स करावे लागणार नाही आहे वजन कमी करण्यासाठी. प्लीज तुम्ही महिनाभर हे फॉलो करा, तुम्हाला तुमचे रिझल्ट लगेच दिसून जातील. यामध्ये आपण असंही बघू शकतोय की तुम्हाला जर वजन कमी करायचं आहे तर त्यासाठी तुम्ही असा पण एक सोर्स घेऊ शकतायत की तुम्ही बे बेकरी प्रोडक्ट बंद करा, अगदी जास्त गोड खाऊ नका. तुम्हाला गोड खावंसं वाटलं तरी ते गुळापासून बनवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर तुम्ही जंक्स फूड, वडापाव झाला आहे, समोसा झाला आहे, त्याचा आहारात एकदम कमी कमी म्हणजे डायरेक्ट बंद केलं तरी अगदीच चांगलं आहे. चॉकलेट, आईस्क्रीम ह्यासारखे पदार्थांपासून दूर राहा.
साधं आणि सिंपल ताक प्या. तुम्हाला वाटतच असेल थंड काही प्यायचंच आहे तुम्हाला, लस्सी प्या, ताक प्या, त्याने आपला उन्हाळा खूप चांगल्या पद्धतीने निघू शकतोय. सेशन कसं वाटलंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, महिला दिनानिमित्त शेअर मार्केट ह्या कोर्सवर ऑफर घेऊन आलेली आहे आणि ह्या महिन्यामध्ये शेअर मार्केटचा कोर्स हा फक्त आणि फक्त आठशे नव्याण्णव रुपयांमध्येच आहे. ही ऑफर शनिवारी रात्रीपर्यंत लागू आहे. तुम्हालाही ॲडमिशन घ्यायचं असेल तर double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. शेअर मार्केट कोर्स रोज दुपारी साडेतीन ते पाच झूमवर असणार आहे. लाईव्ह सेशन असतील आणि तुम्हाला जर लाईव्ह शक्य नाही झाले तर तुम्ही त्याचे रेकॉर्डेडसुद्धा व्हिडिओ घेऊ शकतायत. ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी मला नक्की कॉल करा किंवा मेसेज करा. अगदी बेसिक शेअर मार्केट म्हणजे शेअर मार्केट म्हणजे काय, तिथून आम्ही लाईव्ह ट्रेडिंगपर्यंत शिकवत असतो. तर ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी मला कॉल करा किंवा मेसेज करा. महिला दिनानिमित्त खास ऑफर आहे, याची सगळ्यांनी या संधीचं नक्की सोनं करा. Thank you.